अंतर्गत आपल्या भारतीय जनता पार्टीची अभियान हे संपूर्ण महाराष्ट्राभर चालू होतं आणि या अभियानाअंतर्गत आपण संपूर्ण या दोडामार्ग तालुक्यामध्ये आपण सदस्य नोंदणी झाली, स आपल्या सक्रिय सदस्य नोंदणी पूर्ण झालेली आहे. त्यानंतर मंडल अध्यक्ष निवड झालेली आहे. आज जो आमचा टप्पा होता तो कार्यकारिणी जाहीर करण्याचा होता. आज माननीय आपल्या दीपक गवस यांच्या प्रमुख उप आपल्या यांच्या मार्फत आपण ती कार्यकारिणी प्रदेशनी मान्यता दिलेली कार्यकारिणी आज जाहीर केलेली आहे. आणि आज कार्यकारिणी जाहीर झाल्यानंतर इकडची बूथ पण बूथ बूथची जी समिती आहे ती पण गठीत झालेली आहे. चांगल्या पद्धतीने सत्तावन्न बूथपर्यंत आपण संघटन बांधणीचं काम पण पूर्ण झालेलं आहे. आपलं इकडे बावीस शक्ती केंद्र प्रमुख पण गठीत झालेले आहे. चांगल्या पद्धतीने जी संघटनात्मक जी बांधणी आहे ती दोडामार्ग तालुक्यामध्ये माननीय दीपक गवस यांच्या नेतृत्वाखाली आपले इकडचे सुधीर दळवी असो, आपले आनंद तळणकर असो, आपले चेतन आणि सगळे आपले भारतीय जनता पार्टी ज्येष्ठ राजन म्हापशेकर, आपले दुसरे आपले नानशे, हे सर्वांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये चांगली संघटन बांधणीचं काम पूर्ण झालेलं आहे. आणि आज हे संघटन बांधणी करत असताना पण आज जे येणाऱ्या आता ज्या काही निवडणुका आहेत ह्या निवडणुकांवर आपल्या खालीपर्यंत आपण जिंकण्याची पण आपल्या तयारी बूथपर्यंत जाऊन कार्यकर्त्यांनी सुरुवात केलेली आहे. आणि चांगल्या पद्धतीने आज कार्यकारिणी जाहीर जाऊन जाऊन भविष्यात येणाऱ्या सर्व आपण जिल्हा परिषद, पंचायत समिती आहेत किंवा येणारी भविष्यातली नगर परिषद असो, आपण एकतर्फी भारतीय जनता पार्टी म्हणून आपण जिंकणार आहोत. फक्त कार्यकर्त्यांची एक काहीतरी भावना असते ती आपण व्यक्त करत आहोत. त्या भावनेनुसार आपण सगळ्यांची भावना ही आता पक्ष आपल्या मार्फत आपण पक्ष प्रमुखांकडे आम्ही पोचू. भारतीय जनता पार्टीमध्ये केव्हा दोन गट नाही नसतात. भारतीय जनता पार्टी ही अध्यक्षीय पार्टी आहे, लक्षात घ्या. जिकडचा अध्यक्ष प्रमुख असतो आणि अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली तिकडचा मंडल असो, जिल्हा असो किंवा राज्य असो, हे चालत असतं. आणि जे प्रमुख पदाधिकारी किंवा ज्येष्ठ पदाधिकारी तुम्ही जर म्हणत असाल तर प्रत्येकाची कामं असतात. आता तुम्हाला माहिती आहे, आता पावसाळा संपला सा म्हणजे सुरू झालेला आहे. त्यानंतर अनेकांची कामं, शिक्षणाचे विषय आहेत, सगळ्यांचा विषय आहे. ते सगळे ते आपापल्या कामानिमित्त कुठेतरी बाहेर गेले असतील, पण पार्टीने जेव्हा एकत्र विषय सांगता आज ती जाऊन जाहीर केली पाहिजे, कारण त्याला दोन दिवस झाले ते पाठवलेली होती पक्षाने, त्यामुळे आज जाहीर करून आज आम्ही घोषित केलेली आहे. अशी कुठलीही आपल्याकडे दोन गट तीन गट भारतीय जनता पार्टीमध्ये नसतात. ही अध्यक्षीय पार्टी आहे आणि अध्यक्ष ज्यावेळी एखादा डिसिजन घेतो त्यावेळी तो फायनल असतो. म्हणजे त्यात काही सांगतो तुम्हाला, कालच हा विषय संपलेला आहे.
ह्याविषयी आता परत मी बोलणं इथे म्हणजे ते चुकीचं ठरेल. पक्षाची भूमिका जिल्हाध्यक्षांनी मांडली आहे, त्यानंतर पण आपण एखाद्या उत्तराचा तो विषय संपलेला आहे आपला, त्यामुळे आता परत एखादी भूमिका मांडून अजून कुठेतरी वातावरण दूषित होणं हे मला काही योग्य वाटत नाही. कारण कार्य कार्यकर्त्यांना योग्य दिशा संघटनेची लावणं हे आमचं भारतीय जनता पार्टीचे ह्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांचं काम आहे. ते आपण त्याच्याकडे आपण जास्त लक्ष दिलेलं आहे. आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका कार्यकर्त्यांचं मत आहे की आपण लढणार आहोत, आपल्याला लढण्याची इच्छा आहे, कारण भारतीय जनता पार्टीची ताकद आपल्याला दाखवण्याचा हा हीच एक संधी आहे. त्यामुळे आपण ती नक्कीच येणाऱ्या का आपले वरिष्ठांकडे आपण ते विषय मांडू आणि कार्यकर्ते त्यांना नक्कीच कार्यकर्त्यांची भावना ते ऐकून घेतील आणि त्यांना त्यांचं मनासारखं उद्या उमेदवारी पण सगळी लढवण्याची परवानगी देतील. पार्टी हे प्रमुख पक्ष आहे या महायुतीमधला. आमची भावना आमच्या नेत्यांमार्फत वरिष्ठांपर्यंत पोचली आहे, पोच पोचलेली असेल किंवा आज तुमच्यामार्फत पण अजून पोचेल, कारण आमच्या जिल्हाध्यक्षांनी पोचवलेली आहे, बरोबर ना. त्यामुळे आमची भावना त्यांची ज्यावेळी वरिष्ठांचा जसा आदेश येईल तसा त्या पद्धतीने आपण काम करू.